नमस्कार, पुष्पाज ड्रीमी वर्ल्डमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण गावरान पद्धतीने अंड्याची भाजी बनवलेली आहे. आपण सुरुवात करूया. मी पहिल्यांदा कांदा, टोमॅटो आणि खोबरं गॅसवर जाळी ठेवून भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. नंतर मी खोबरं थोडंसं धुवून घेतलं आणि त्यातला काळपट जो भाग होता जळलेला तो काढून टाकला आहे. नंतर आपण याची पेस्ट करणार आहोत. यामध्ये लसूण, खोबरं, जिरे सॉरी कोथिंबीर आणि टोमॅटो याची पेस्ट केली. अद्रक माझ्याकडून विसरले, तर तुम्ही अद्रक यात घालू शकता. नंतर आपण याची पेस्ट करायची आहे. त्याच्यानंतर आपण अंडी शिजवून घेतले, त्याला असे चिरा मारून घेतलेत म मधून मधून मी. आणि नंतर हळद, मीठ, लाल तिखट आणि गरम मसाला यामध्ये अंडी चांगली घोळवून घ्यायची. नंतर कढईमध्ये तेल गरम केले आणि त्यात गरम तेलामध्ये आपण जी मसाल्यात घोळवलेली अंडी आहेत ती भाजून घ्यायची थोडा वेळ, एक पाच पाच मिनटं. त्यानंतर अंडी प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर याच तेलात मी तेजपत्ता घालणार आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गरम मसाल्याचा, अख्खा खडा मसाल्याचा वापर करू शकता. त्यानंतर मी आपली मसाल्याची पेस्ट आहे ती या तेलात भाजून घेते. आपण मसाले अगोदर गॅसवर भाजलेले आहेत, त्यामुळे मसाला जास्त भाजण्याची गरज नाही आहे. मसाला थोडासा भाजला की त्यानंतर एका वाटीमध्ये मी धणे पावडर, लाल तिखट, हळद, थोडंसं गरम मसाला, लाल मिरची पावडर याचे पाणी घालून थोडी पेस्ट तयार करून घेतली आहे. आणि ही पेस्ट आपण मसाल्यामध्ये घालून हे पेस्ट आणि मसाला दोन्ही चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला जरा चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे सर्व आपले जे पावडर मसाले आहेत किंवा जे काही कच्चा मसाला होता तो चांगला भाजला जाईल. नंतर तुम्हाला जेवढी पातळ भाजी हवी असेल त्याप्रमाणे पाणी ओतायचं आहे. पाणी गरम ओतायचं आणि भाजीला उकळी येऊ द्यायची. नंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि भाजीला उकळी आल्यानंतर मसाले थोडेसे शिजल्यानंतर मग आपण जी अंडी भाजून घेतलेली आहेत ती पातळ भाजीमध्ये सोडायची आहेत. वरून कोथिंबीर घालायची, एक छान उकळी येऊ द्यायची, नंतर गॅस बंद करायचा आणि छान अशी रस्सादार अंड्याची भाजी खायला तयार होते. खूप चवदार लागते, अगदी गावरान पद्धती पद्धतीने किंवा तुम्ही ढाब्यावर जशी भाजी खाता अगदी चव तशी लागते. ज्वारी, बाजरी किंवा रोटीबरोबर खायला खूप सुंदर लागते. तर नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.